आज संध्याकाळी 5 वाजता केज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा प्रचार थांबणार आहे. हीच निवडणूक नाही, यापूर्वीच्या जवळपास 5 ते 6 विधानसभा निवडणुकीत मग स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडांचा कार्यकाळ असो, नाहीतर विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांच्या 2 विधानसभेच्या निवडणुकीत विरोधकाचे टार्गेट कोण राहिले असेल तर ते नंदकिशोर मुंदडा. विरोधकांनी कधीच टार्गेट उमेदवार केले नाहीत. टार्गेट झाले ते ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा. नेमकं काय कारण आहे टार्गेट होण्याचे, याचा विचार केला तर एकच निष्कर्ष निघतो, तो म्हणजे स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली, त्या विजयी झाल्या. त्यानंतर नंदुशेठ मुंदडांनी स्वतःलाच सामाजिक कार्यात एवढे झोकून दिले की त्यांच्या सामाजिक कार्याची त्यांचे विरोधकसुद्धा तोंड भरून स्तुती करू लागतात. मग विधानसभा निवडणुकीच्या 2-2.5 महिन्यात नंदुशेठच्या 4.75 वर्षातील सामाजिक कामाकडे का दुर्लक्ष केले जाते? माणूस हा चुकीचा पुतळा आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले व वाईट दोन्ही गुण असतात. त्याला नंदुशेठ अपवाद कसे राहतील? केज विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात किती गट आहेत, कोण कोणाच्या गटात काम करतो, यापासून इतर इत्यंभूत माहिती असूनही प्रत्येकाच्या अडीअडचणीला मदत करणारे काकाजी निवडणूक आली की नकोसे का वाटतात? विशेष म्हणजे केज विधानसभेची आमदारकी सोडली तर इतर कुठेही त्यांच्या रक्तनात्यातील व्यक्तीला कोणतेही राजकीय लाभाचे पद नाही. सतत इतरासाठी मुंदडा कुटुंब त्याग करते. या त्याग करणाऱ्या नंदुशेठ मुंदडांच्या व्यक्तिमत्वामधील असा काय दोष आहे की उमेदवाराऐवजी त्यांनाच विरोधक टार्गेट करतात? त्याचा दोष एवढाच असावा की ते रात्रंदिवस सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वतःच्या प्रकृतीचा विचार न करता पळतात. त्यांचा दोष हाच असावा की DPपासून तलाठी फेरफारची नोंद का घेत नाही, तहसील कार्यालयाच्या मार्फत शेतकरी शेतमजुरासाठी शासनाच्या योजना सर्वसामान्यपर्यंत का पोहोचत नाहीत? ते प्रशासनाला जाब विचारतात. त्यांचा दोष हाही असू शकतो. गरजवंत अडवलेले गेलेल्यांची सतत ते मदत करतात. केज विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही गावाचा नागरिक असो, महिला, मुले, रुग्णालयाची अडचण असो, नाहीतर इतर आणखीन कोणत्याही अडचणीत प्रत्येकाला सर्वात पहिल्यांदा जर कोणाची आठवण होत असेल तर तो मदत करणारा नेता कोण असेल तर ते नाव फक्त नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी हेच आहे. हे प्रत्येकजण मान्य करतो.
प्रत्येकाच्या तोंडी त्यांचे नाव असते. त्यामुळे तर नंदुशेठ टार्गेट केले जात नसावे ना, असाही प्रत्येकाला प्रश्न पडत आहे. मात्र टार्गेट करणारे मुठभर नेते आहेत, समर्थन करणारे हजारोंच्या संख्येत असल्याने स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा असो की विद्यमान आमदार नमिताताई मुंदडांचा विजय हा केज विधानसभा मतदारसंघातून कायम राहिला आहे. केज मतदारसंघात समाजसेवेत आज पावेतो प्रतिस्पर्धी निर्माण होऊ शकला नाही. केज विधानसभा मतदारसंघात आजची परिस्थिती पाहिली तर जे नंदुशेठ मुंदडांना टार्गेट करतात ते म्हणतात आमदार नमिताताई मुंदडांची चूक नाही हो, मग उमेदवार कोण आहेत? हेच तर गमक आहे या विजयाचे. उमेदवाराबद्दल कोणाचीच तक्रार नसल्याने केज विधानसभा मतदारसंघात सतत मुंदडांचा विजय होत आला आहे. यावेळीही नक्की होईल असा मुंदडा समर्थकांना विश्वास वाटतो. केज मतदारसंघातील निवडणुकीत निवडणूक सुरू झाल्यापासून आजपर्यंत टीका फक्त नंदुशेठवर झाली, उमेदवारावर नाही. यामुळे आजही आमदार नमिताताई मुंदडांना विश्वास वाटतो की विजय आपलाच आहे. बघूया 23 नोव्हेंबर रोजी निकाल कोणाच्या बाजूने लागतो ते.